आपला आवाज न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. रोज वेगळी बातमी, वेगळा विषय. आज आपण माण तालुक्यातील मार्डी या गावात असून कोजागिरी पौर्णिमेनिमित्त या मार्डी गावचं जे ग्रामदैवत आहे भवानी माता, या भवानी मातेची आज यात्रा आहे आणि या यात्रेसाठी परिसरातील असंख्य भाविक या डोंगरावरती दाखल झालेले आहेत. सकाळी देवीची विधिवत पूजा झाली आणि पूजा झाल्यानंतर भाविकांना मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. आज सकाळपासून असंख्य भाविकांनी देवीच्या दर्शनाचा लाभ घेतलेला आहे. त्याचबरोबर या भाविकांच्या दर्शनानंतर इथं प्रशस्त असं लहान मुलांसाठी झोपाळे आलेले आहेत, पाळणे आलेले आहेत. त्याचबरोबर विविध मेवा मिठाईची दुकाने सुद्धा वर आलेली आहेत. त्याचबरोबर ज्या तुळजाभवानीच्या देवीची जी ताटं आहेत आणि त्या ज्यांचा मान आहे ते सगळे मानकरी मंदिरात आणि मंदिराच्या बाहेरील परिसरात बसलेले आहेत. आपण इथं पाहू शकताय, हे सगळे मानकरी आता सध्या इथं बसलेले आहेत आणि त्यांना मनोभावे आलेले भाविक त्यांची पूजा करत आहेत, त्यांना हळदी कुंकू लावत आहेत. त्याचबरोबर आपल्याबरोबर आणलेला शिदा आहे तो त्यांना अर्पण करत आहेत. या मार्डीच्या देवीचं महात्म्य खूप मोठं आहे आणि हे ऐतिहासिक ठिकाण असल्यामुळं बऱ्यापैकी अजूनही लोकांची गर्दी आपण पाहू शकताय. माझ्या पाठीमागं दिसते तुम्हाला या जी मुख्य कमान आहे, या कमानीतून सगळे भाविक आज दर्शनासाठी अजून जात आहेत. दहिवडी पोलिसांच्या वतीनं या पोलीस बंदोबस्त इथं चांगला ठेवण्यात आलेला आहे. त्यावरती वाहनांची संख्या खूप कमी आहे, कारण त्याचं नियोजन फक्त पोलिसांनी योग्य केल्यामुळं डोंगरावरती भाविकांना व्यवस्थित असं दर्शन घ्यायला येते.
प्रमाणे मौजे मार्डी येथील भवानी देवीची यात्रा कोजागिरी पौर्णिमेला दरवर्षी होत असते. यानिमित्त या ठिकाणी सांस्कृतिक भेटी गाण्याचा कार्यक्रम किंवा गजनृत्याचा कार्यक्रम हा यात्रे दिवशी पूर्ण दिवस मार्डी ग्रामस्थ आणि ते पंचक्रोशीतील लोक इथं साजरा करतात. आणि या भवानी मातेचं महात्म्य इतिहासापासून असल्यापासून इथं मार्डी पंचक्रोशी, मग पळशी गाव असेल, भालवडी असेल, इंजबाव, खोटबाव, मोही, जाशी, राजनी या परिसरातील गावावरून मोठ्या संख्येने भाविक इथं उपस्थित राहतात. त्यात ह्या वर्षी आणखीन पाऊस काळ जास्त चांगला असल्यामुळं जवळजवळ डबल संख्येने भाविक यावर्षी उपस्थित आहेत.
यात्रा कमिटी व पोलीस.
आपला आवाज न्यूजसाठी मी संदीप जठार, मार्डी.
आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.